मित्रांनो नमस्कार. आज आहे चार जुलै आणि दुपारचे बारा वाजत आहेत. आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यांना जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा इशारा असणार आहे. सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणूनच घेणार आहोत की कोणकोणते ते जिल्हे राहणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की तुमच्या जिल्ह्यांमध्ये किंवा तुमच्या आसपासच्या परिसरामध्ये आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान हवामानाचा अंदाज काय असणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल महाराष्ट्राचा जो उत्तरेकडचा परिसर आहे म्हणजेच उत्तर प्रदेश, त्यानंतर मध्य प्रदेश, सोबतच छत्तीसगडचा उत्तरेकडचा परिसर, या भागाच्या दरम्यान या ठिकाणी आपल्याला कमी दाबाचा पट्टा निर्माण होताना बघायला मिळत असेल आणि या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज देखील तुम्हाला बघायला मिळत असेल. आणि याच्याच प्रभावामुळे राज्यातील पावसासाठी वातावरण जे आहे हे पोषक होताना आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येत आहे. याचमुळे राज्यामधील खास करून विदर्भ, त्यानंतर मराठवाडा, सोबतच कोकण किनारपट्टीच्या काही परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकतो. तर सविस्तर जिल्हे बघायचं झालं तर यामध्ये सर्वात आधी बघूया नागपूरचा जो आसपासचा परिसर असणार आहे म्हणजेच कोंढाली आहे, वर्धा आहे, उमरेड आहे, त्यानंतर भंडारा, घोटी, संसार या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. तर पूर्वेकडे म्हणजेच गोंदिया, वारशिवनी, शिवनी आणि परसवाडा या दरम्यानच्या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर डोंगरगड आहे, आंबागड चौकी, कापसी आहे, त्यानंतर कांकेर आहे, भामरागड, अहेरी, गडचिरोली, देसाईगंज हा जेवढा पण पूर्व विदर्भाचा परिसर असणार आहे या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचा अंदाज ठिकठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहे. सर्वदूर पावसाचा अंदाज या परिसरामध्ये राहणार नाही, परंतु ठिकठिकाणी हलक्या पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळू शकतात. त्यानंतर चंद्रपूर, राजुरा, पांढरकवडा आहे, त्यानंतर ताडोबा आहे, या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा हलक्या पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळेल. तर पांढरकवडा, यवतमाळ, दिग्रस, दारव्हा, नेर, पुसद, उमरखेड सोबतच कारंजा या दरम्यानच्या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. तर अमरावती, आर्वी, अचलपूर आहे, त्यानंतर अकोट आहे, त्यानंतर कारंजा, वाशिम, खाम खामगाव या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, चिखली, बुलढाणा, लोणार, त्यानंतर जालना, सेलू, हिंगोली या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा हलक्या पावसाचे संकेत किंवा मध्यम पावसाच्या सरी ठिकठिकाणी आपल्याला बघायला मिळतील. त्यानंतर मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्राच्या दक्षिण प्रदेशामध्ये जर बघायचं झालं म्हणजेच नांदेड वाघला आहे, त्यानंतर परभणी आहे, माजलगाव आहे, बीड आहे, कैज, परळी, अहमदपूर आहे, त्यानंतर उदगीर, देगलूर सोबतच बिदार हा जेवढा पण परिसर असणार आहे या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचा अंदाज आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल बार्शी, तुळजापूर, सोलापूर, पेठ, लातूर, धाराशिव, बसव कल्याण, त्यानंतर कैज आहे, जामखेड, करमाळा आणि पंढरपूर हा जेवढा पण परिसर असणार आहे या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळणार आहे. तर दक्षिणेकडे इंदी, वैजापूर, जामखांडी आहे, त्यानंतर रायबाग आहे, सांगली, जत, विटा, वडूज या दरम्यानच्या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे संकेत आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान राहतील. तर उत्तरेकडे म्हणजेच जो छत्रपती संभाजीनगरचा आसपासचा परिसर आहे यामध्ये कन्नड आहे, सिल्लोड, जालना, पैठण, श्रीरामपूर, वैजापूर, उत्तरेकडे मनमाड, मालेगाव, धुळे, पाचोरा आणि जळगाव या दरम्यानच्या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज ठिकठिकाणी आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळेल. तर अहमदनगर, जामखेड, करमाळा, इंदापूर, दौंड, त्यानंतर बारामती आहे या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. त्यानंतर मित्रांनो कोकण किनारपट्टीचा जो उत्तरेकडचा भाग असणार आहे म्हणजेच नाशिक आहे, इगतपुरी, वाडा, पालघर, डहाणू आणि सिल्वासा सोबतच वळसद, औवा या दरम्यानच्या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान राहील. तर दक्षिणेकडे म्हणजेच कल्याण व डोंबिवली आहे, मुंबई आहे, खोपोली, खेड, पुणे, जुन्नर या भागात सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. तर गोरेगाव, चिपळूण, त्यानंतर रत्नागिरी आहे, कोल्हापूर आहे, राजापूर आहे, सावंतवाडी आणि गोव्या दरम्यानचा संपूर्ण परिसरादरम्यान हा जेवढा पण किनारपट्टीलगत दरम्यानचा परिसर आहे या भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. तर पूर्वेकडे पावसाचा जोर कमी होत आहे म्हणजेच निपणी, रायबाग, गोकाक, सांगली, कोडोली, कराड, विटा, वडूज, सातारा हा जेवढा पण पूर्वेकडचा परिसर असणार आहे या भागामध्ये पावसाचा जोर कमी होताना बघायला मिळेल. म्हणजेच या भागामध्ये दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान हलक्या पावसाचा अंदाज किंवा रिमझिम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो, परंतु जोरदार पावसाचा अंदाज या भागामध्ये राहणार नाही आणि ढगाळ वातावरण सोबतच वादळी वारे देखील आपल्याला या भागामध्ये बघायला मिळू शकतात. एकंदरीतच जर बघायचं झालं मित्रांनो, राज्यामध्ये बहुतांश जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. खास करून विदर्भ, मराठवाडा मराठवाड्यातील काही जिल्हे, त्यानंतर मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्हे आणि कोकण किनारपट्टीमध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळत आहे. तर हा होता दिनांक चार जुलै दुपार आणि संध्याकाळ दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा थोडक्यात अंदाज. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. नम धन्यवाद.